वणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 5 अ च्या भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 5 अ च्या उमेदवार सोनाली प्रशांत निमकर आपल्यासोबत आहे. आपण त्यांची कारकीर्द जाणून घेऊया.
नमस्कार, मी सोनाली प्रशांतजी निमकर. माझं शिक्षण MCom झालेलं आहे नागपूर युनिव्हर्सिटी आणि राजकारणात उतरण्याचं एक कारण म्हणजे आमच्या घराण्यातला एक वारसा. माझे मिस्टर जे मागच्या टर्म मध्ये नगरसेवक होते, त्यांच्याच पावलावर पाऊल चालून मी आज राजकारणात उतरली आहे आणि वरिष्ठ नेत्यांनी मला प्रभाग क्रमांक 5 मधून समाजकार्य करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे मी त्यांची खूप मनाने आभार मानते आणि हा जो वारसा आहे तो आम्हाला आमच्या घराण्यातून प्राप्त झालेला आहे.
या तुम्हाला आतापर्यंत जनतेचा काय सपोर्ट मिळाला किंवा मिळत आहे किंवा काय मिळणार अशी अपेक्षा, जनतेच्या सपोर्ट बद्दल काय सांगाल?
जनतेचा सपोर्ट म्हटलं तर आजपर्यंत मी जेव्हापासून 26 तारखेपासून आमची रॅलीला सुरुवात झाली आहे, तर जनता ही अपार आपल्या प्रेमळ आणि सहवासाने आमच्या सोबत येऊन राहिली आहे. त्यांना फक्त एक म्हणायचं आहे की या, चला, ते आमच्या सोबत येऊन राहिले आणि त्यांचा सपोर्ट आम्हाला स्वतःच्या आचार विचारातून ते देऊन राहिलेले आहे. ते म्हणत आहे की तुम्हाला यायची काहीच गरज नाही ताई, तुम्ही आल्या किंवा नाही आल्या तरी आम्ही तुम्हाला निवडून देणार आहे. आणि या मागच्या टर्म मध्ये जे माझे पती प्रशांतजी नगरसेवक होते आणि त्यांनी जी कामं केलेली आहे, रोड कॉन्क्रीटीकरण, लाईट आणि त्यांनी काही ट्यूबवेल स्वतः मारलेले आहे. त्याच पावलावर पाव चालून आम्ही आता, ते आधी एकटे होते, आता आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा मिळून आता आम्ही दोघेही कामे करणार आहे. मला असं म्हणायचं.
एक से दो भले या विश्वास ठेवून सोनाली प्रशांत निमकर या पुढे जाण्याचा या प्रयत्नात आहेत. आता जाता जाता तुम्ही मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मी प्रभाग क्रमांक अ मधून सोनाली प्रशांतजी निमकर 5 अ आणि ब मधून ऋतिक लक्ष्मणजी मामेडवार आणि नगराध्यक्ष विद्याताई खेमराज आत्राम, आम्ही हे तिघ उमेदवार आहे.
5.
आणि मला इतकं सांगायचं आहे जनतेला की वोट 3 आहे आणि मशीन आपल्या 2 आहे. एका मशीनवर 2 लेडीज आहे, वरती नगराध्यक्ष तर खाली नगरसेविका आणि एक दुसरी मशीन आहे तर ती आहे नगरसेवकाची. तर कृपया जनतेने वरती नगराध्यक्षाला एक कमळ मारून खाली नगरसेविकाला एक कमळ मारावे आणि दुसरी जी मशीन आहे ती लक्ष्मण ऋतिक मामेडवारची आहे, त्यांना एक कमळ मारावे. एका मशीनवर 2 कमळ मारून आणि दुसऱ्या मशीनवरचं एक कमळ मारून आम्हाला बहुमतांनी विजयी करावे, हीच मी जनतेला प्रार्थना करते आणि विनंती करते.